जवळनं काम करणारा कार्यकर्ता आहे. फार जवळनं सगळ्या गोष्टी मी साहेबांच्या संबंधात मध्ये पाहिलेल्या आहेत. साहेबांना ज्यावेळेस असं काही करायचं असतं त्यावेळेस साहेब सांगतात की मी हे माझ्या पद्धतीनं मला जे वाटलं ते मी केलं, परंतु आता माझी भूमिका ही आहे. त्यांनी काय भूमिका घ्यावी आणि काय बोलावं, कधी कधी एक संभ्रमावस्था निर्माण करण्याच्या करता पण अशा प्रकारचे स्टेटमेंट येतात. त्यांचं स्टेटमेंट आल्यानंतर आता उद्धवजींचा पण त्यांनी उल्लेख केला. मला नाही वाटत उद्धवजी त्यांचा पक्ष कधी काँग्रेसच्या मध्ये विलीन करतील. मी जे उद्धवजींना गेले अडीच वर्ष जवळनं पाहिलेले उपमुख्यमंत्री म्हणून, त्यांची ते मुख्यमंत्री होते, मला तिथं काम करण्याची संधी मिळायची आणि मला मी त्यांना जे अनुभवलं, जो त्यांचा स्वभाव मी पारखला आहे किंवा एकंदरीत त्यांचे कामाची पद्धत वगैरे ते बघता उद्धवजी असा काही निर्णय घेतील पक्ष विलीन करण्याचा, पक्ष विलीन करण्याचा तुम्ही म्हणताय, असं काही करतील असं मला अजिबात वाटत नाही.
पण सर सर शरद.